कुठं गेला कौस्तुभ? मिळाला. आता इकडे दाखव असं. इकडे दाखव. अरे तुम्ही आलात. गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि welcome to my channel. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच पाहिजेत सर्व. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे असं तुम्हाला वाटत असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासाठी दीपक काहीतरी बनवणार आहे. आता ते काय बनवणार आहे ते तुम्ही
दोघा.
<laughs> लवकर लवकर कमेंट करा आणि सांगा मला की काय बनवणार आहे दीपक आपल्यासाठी. तुम्हाला काय वाटतंय काय बनवणार आहे? तर बघूया. आज कौस्तुभ पण आपल्या व्हिडिओमध्ये सगळं बोलतोय, क्या बात आहे. तर चला आपण बघूया की दीपक आपल्यासाठी काय बनवतोय. चला बघूया काय बनवतोय रे.
हा मूगची डाळ आहे.
ओके,
त्याला मूगची डाळ आहे, हा मिक्सर आहे आणि ह्याला मी बनवणार आहे.
दीपक तू बनवतोय साठी तोपर्यंत मी कौस्तुभला फ्रेश करून घेते, म्हणजे आंघोळ घालते, तयार वगैरे मस्त करून घेते. तोपर्यंत त्याचे ते जो तो पिसतोय ते पिसून होऊन जाईल. तर मी माझं काम करायला जाते, तो त्याचं काम करतोय. नंतर मग आपण बघूया की त्याने नक्की काय बनवलंय ते पिसून. मला जो डाऊट आहे तो तुम्हाला आहे का? हा, मला माहिती पडलंय काय. तुम्हाला कमेंट करा पटकन. पिसून घेतलंय आणि हे आहे, हे कसलं आहे?
बनवून घेतलं डोसाचं, डोसाचं पीठ बनवून घेतलं.
हे डोशाचं पीठ आहे. ओके, म्हणजे हे कौस्तुभसाठी आहे. कौस्तुभला डोसा खूप आवडतो. इडली डोसा, इडली डोसा. ओ my God, आला हा. <laughs> आणि हे कसलं आहे?
मूंग भजी आहे.
ओके, तर आपल्याकडे बनणार आहे मूंग भजे. टडॅन टडॅन. तर खूप मजा येणार आहे आता. आता बघूया हे सक्सेसफुल आपलं होत आहे का.
चालेल.
कौतू, तू इथे का उभा आहे? तुला काय खायचंय?
धोका.
डोक्या खायचं तुला? मग तू जोपर्यंत डोसा देणार नाही तोपर्यंत जाणार नाही?
जाणार नाही.
नाही जाणार? ओ, हा डोशाच्या लाईनीत उभा आहे आणि जोपर्यंत याला डोसा नाही भेटणार तोपर्यंत हा असाच उभा राहणार आहे. आणि आमच्या घरातला हा हेड शेफ आहे. जे काही नवीन नवीन आयटम बनवायचे आहेत तर हाच बनवतो. आणि हे आमचं फर्स्ट वाला जो है वो बनलेला आहे, म्हणजे एक ट्रायलसाठी आम्ही टाकला होता आणि तो एकदम परफेक्ट झालेला आहे. आता हे तो दीपक पहिलं ठेवणार. हे आता ओ
अरे वो धोका दे ना. अरे धोका दे ना.
हा ना,
अरे धोका दे ना.
आता हे टाकलेत, हे एकदम मस्त प्रकारे झालेले आहे. ओहो, आमच्या घरामध्ये जे काय प्रयोग आहेत ते फक्त मिस्टर दीपकच करतात. आम्ही दोघं खवय्ये आहे, तर आम्ही खाणारी माणसं आहेत.
दे ना.
आम्ही नॉर्मल जेवण बनवतो, हे असले जेवण आमच्याला जमत नाही आम्हाला.
अरे धोका दे ना, धोका दे.
आणि तो थांबवून साईडला.
आणि हे आहे आता सेकंड, म्हणजे मल्टीटास्कर आहे, एक नंबरचा मल्टीटास्कर आहे.
डोसा,
इडली,
चटणी, सांबर सांबर.
डोसा, इडली, चटणी चटणी.
सांबर, डोसा, इडली, चटणी चटणी सांबर, डोसा, चटणी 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 सांबर,
इकडं बघ, इकडं बघून सांग, बोल बोल.
डोसा, इडली, डोसा, इडली, इडली, डोसा, इडली.
आता जर ह्याला मी सांगितलं की बाळा तू पोयम बोल, तर त्याला पोयम नाही येणार. कसं पोयम बोलतो का?
नाही येणार, नाही नाही
हा, नाही येणार. मग हे ट्रेंड कसे येतात तुला?
नाही.
रीलचे ट्रेंड कसे येतात तुला? अगं बाई, हे का बाई.
ते डोसा रेडी होतोय तर उड्या मारतो तो, बाकी काय नाही. हे आपला कुडूम कुडूम खायचा मस्त की लाल लाल झालाय आपला पोराचा माल, तिचा नाश्ता.
ही आमची सुगरण, ही बघा, ही आमची सुगरण, दाढी मिशीवाली सुगरण. <laughs>
आज कचू खाणार आहे आणि आमची भजी एक झाली आहे, कोणाला टेस्ट करायची असेल.
तो अशा प्रकारे जेव्हा आम्ही एकत्र असतो, म्हणजे नेहमीच असतो, पण जेव्हा आम्ही निवांत असतो तेव्हा असे आम्ही नवीन नवीन प्रयोग करत असतो.
हा बाळा झाला डोसा ना,
दोघं लेना लेना.
अरे हो ना, हा तर उतावळा नवरा आणि गुडघ्याला वाशिंग आहे.
अरे अरे खात.
इतनी खुशी, इतनी खुशी, आहा,
दाखव पकड
इतनी खुशी. अशा प्रकारे हे दीपकने बनवलंय आणि हे झालेलं आहे आपले मूंग भजी.
मूंग भजी
तर तुला खायचे आहेत, पण ते खूप गरम आहेत, थांब जरा, थोडंसं थांब, आपण हे इथे ठेवूया. याचं एकदम मस्त खमंग असं ते जे हे असतो ना, काय बोलतात त्याला, सुगंध असं म्हणतात, म्हणजे ते एक असं असतं ना, वास येतो तो वास.
थोडा हा
आता वास पण कसं बोलणार ना, जाऊ दे, तुम्ही समजून घ्या.
हे थोडा हळद हळद टाकू का?
हां,
थोडा हळद टाकू मध्ये का चालेल?
तर मी आता कौस्तुभसाठी डोसा घेऊन चालली आहे. आता त्याच्या फक्त तोंडावरची स्माईल तुम्ही बघा, म्हणजे त्याच्या तोंडावरची स्माईल आहे ना ती फक्त आता बघा, म्हणजे खुशी. आता फक्त तुम्ही बघा की आमचा कौस्तुभ डोसा बघितल्यावरती कसा करतो.
हे बघा केवढा मोठा स्माइल देतो तो डोशासाठी. एवढी मोठी असं चाललंय त्याचं, असं असं चाललंय, लिटरली असं चाललंय त्याचं. त्याला आता असं झालं असेल की कधी मी हे खातोय. मी खाऊ का? पण कौस्तुभला विचारूया की त्याला डोसा कसा वाटला. सांग कौस्तुभ, कसा वाटला तुला डोसा?
दोघं मस्त वाटला.
मस्त वाटला.
हा.
आणि कोण आवडतं तुला? मम्मी आवडते की पप्पा आवडतो?
पप्पा. पप्पा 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 मम्मा.
तुला कोणाचे व्हिडिओ आवडतात?
दिवस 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 दिवस.
आणि माझे नाही आवडत?
नाही.
आणि विनायक माळीचे?
नाही, आपण.
विनायक माळीचे व्हिडिओ आवडतात?
हा.
तो कसा करतो सांग मला, कसा करतो, करून दाखव मला.
एक जेवायला वाढ.
जेवायला वाढ.
आता आम्ही याच्यामध्ये कोथिंबीर आणि मिरच्या टाकलेला आणि बघा किती मस्त कलर आला याचा. पहिले आम्ही प्लेन बनवला होता आणि याच्यामध्ये कांद्या मिरच्या टाकला आणि कोथिंबीर टाकलाय. हे बघा किती मस्त खायला पण मस्त वाटेल. यमी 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 खाऊ.
Yum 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 yum.
आणि माझी सासूबाई
सासूबाई
त्याचं पण सासूबाईचा माझा आम्हाला आवडतो.
सासूबाई
काय पण बनवलं तर दाल चावल असेल, भजी असेल, सगळं खाते. त्याला माहिती आहे मला खायला चावल चांगलं.
सासूबाईवर प्रेम.
Amazing!
घ्या,
त्याचा कलर खूप मस्त आहे आणि म्हणजे त्याचे जे हे आहे ना, ते पहिलेवाले गेलेले ना त्याच्यामध्ये मला ना तो झणझणीतपणा नव्हता, म्हणजे फिके फिके वाटले मला. आता ह्याच्यामध्ये मजा येईल खायला, कारण ह्याच्यामध्ये मिरची आणि ते हे ऍड केलंय ना, तो आता मस्त मस्त आणि गोल गोल केले ना मी.
एकदम मस्त.
भजी झालेत, आम्ही आता ते ट्राय करणार आहेत की ते कसे झालेत. तो आणि कौस्तुभचे करणार आहे, कारण की कौस्तुभने त्याचे खाल्ले नाहीयेत. त्याने फक्त त्याचा काय खाल्लाय? कौस्तुभ तू काय खाल्लाय?
खाल्ला.
हा डोसा नाही खाल्ला. हे तू खाल्ला का? नाही ना? चल आता खा.
डोकं.
तू डोसा खाल्ला, ओके. आता तू ते भजी खाऊन दाखव कसे झालेत, सांग बरं. पप्पाने जे तुझ्यासाठी बनवलेत, खा बरं. खा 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 खा, पटकन खा. मग भजी ट्राय करणार आहे.
जोरात बोल.
मस्त आहे. तिखट आहे का? तिखट तिखट नाही आहे.
नाही.
तर कौस्तुभसाठी आपण बिना तिखट बनवलं होतं आणि ते त्याला आवडलंय. तर आता आपण आपले बघूया कसे केले ते.
यमी.
मस्त दणदणीत मस्त झाले. आता आम्ही भजी एन्जॉय करतो. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला तो आम्हाला नक्की सांगा.
मस्त वाटला.
<laughs> आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमचं चॅनल आणि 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 बेल आयकॉन विसरू नका. जर बेल आयकॉन विसरले तर काय होतं? काय होतं?
बंधन बंधन बंधन.
अरे नवीन व्हिडिओ कळत नाही. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye.
Bye.